विखारा डोंगरावर विविध प्रजातीच्या 500 झाडांची लागवड, मॉर्निंग ट्रेकिंग ग्रुपचा उपक्रम. दिनांक 7 जुलै सकाळी चांदवड तालुक्यातील कुंडाणे गावाजवळ सह्याद्री पर्वतरांगामध्ये विखारा डोंगर आहे. या डोंगरावर गोरक्षनाथाचं मंदिर आहे. इथे दरवर्षी यात्रा पण भरली जाते. तसेच मॉर्निंग ट्रेकिंग ग्रुपची लोक दररोज ट्रेकिंगसाठी या ठिकाणी जात असतात. ते नेहमी दर रविवारी वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्यात निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. झाडे मोठ्या प्रमाणात नष्ट झाल्याने पर्जन्यमान कमी होत आहे. त्यांनी आज अनोखा उपक्रम राबवला आहे, ज्यामध्ये पर्यावरणाचा समतोल कसा राखला जाईल यासाठी त्यांनी
ट्रॅकिंग टीमने आज पहाटे 5 वाजेपासूनच वृक्षारोपण करण्याचा सुरुवात केलेली आहे आणि आज 7 तारीख, 7 जुलै 2024 आणि सकाळी 5 वाजेपासूनच अतिशय उत्साहामध्ये ही लागवड चालू आहे. रोप देणारे, झाडं लावणारे, खड्डे खणणारे, ट्रॅक्टर आणणारे, जे घरी बसलेत, कारण त्यांनी त्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्यामध्ये. कारण पडद्यामागचे दिसत नाही, आम्ही जरी दिसत असलो पण ज्यांनी आम्हाला मदत केली ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीत, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि हे वृक्षारोपण करत असताना आपल्याला हे फक्त लावायचेच नाही तर हे जगवायचं आपण 100% प्रयत्न करू आणि यासाठी सर्व टीम प्रयत्न करील. गुरु गोरक्षनाथ भगवान की जय.